डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शालेय शिक्षण साहित्याचे वाटप. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम घेण्यात आले. तसेच बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही शांतिनिकेतन प्रशालेमध्ये शिक्षण साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत मान्यवर आदम बागवान सर, तानाजी शिवशरण, अजय प्रक्षाळे, अशफाक शेख, श्रीपाल कांबळे, विजय वाघमारे व सिद्धू कांबळे उपस्थित होते.
आज दिनांक स सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी ब- ब- बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आणि आमचे मार्गदर्शक अ, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मा दयानंद मास्तर बनसोडे व या संस्थेचे कार्याध्यक्ष, शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे यांच्या हस्ते शांतिनिकेतन शाळे हायस्कूल येथे अ, जो वया गोरगरीब गोरगरीब व- विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जो साय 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 शालेय साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे, ते खरोखरच कौतुकास्पद कार्यक्रम यांनी अ, राबवण्यात राबवलेला आहे. तर त्यांना एवढंच विनंती करतो की या पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठा उपक्रम उपक्रम राबवावा अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे तब्बल दहा वर्ष मी झालं अ, बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अ, गोरगरीब बहुजन मुलांना, विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप करीत आहोत. तर आज सतरा तारखेला सतरा सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय श्री दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आज मी संघटनेचा शहर कार्याध्यक्ष म्हणून अ, दर सालाबादाप्रमाणे आजही मी शिक्षण साहित्य वाटप केलेलं आहे. यावेळेस कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आदम स- बागवान sir, अ, Shri Tanaji Shivsharan sir, Vijay Waghmare sir, Shripal Kamble sir, Ashfaq Shaikh sir, हे अ, सिद्धू कांबळे हे सर्वजण उपस्थित राहून का- आपला बहुमूल्य वेळ दिला, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. माझे मनोगत.